आपण मध्ये बघा, या ठिकाणी आपल्याला परीक्षेमध्ये आपल्याला असे उदाहरण येतात, दोन रिम अधिक दोन दस्ते अधिक दोन डझन बरोबर किती कागद. आता आपण या ठिकाणी हे उदाहरण आपण सोडून घेऊ. तर आता बघा, हे जे दोन आहेत ना, दोन दोन मी बघा खाली मांडले, तर हे दोन इथं मांडले तर आणि हे दोन इथं मांडले. आता जे नाव आहे तर रीम, दस्ते, डझन. आता एक रीमचा किती आकडा असतो? एक रीम म्हणजे 480 कागद इथं आपण मांडून घेतले. तर एक दस्ता म्हणजे 24 कागद आणि एक डझन म्हणजे 12 कागद. आता त्याच्या बाजूला जो आकडा आहे त्यांना त्याला गुणून घ्यायचं. तर बघा, दोन न गुणलेले 480ला इथं आले 960 कागद. दोन न गुणले 24ला, हे दोन कुठून आले का? ते होते प्रश्नामध्ये, आहे की नाही? तर मग आता दोन ने 24ला गुणल्यावर आले 48 कागद आणि दोन गुणिले 12 हे आले 24 कागद. म्हणजे इथं बघा, 960 कागद अधिक 48 कागद अधिक 24 कागद, या तिघांची आपण बेरीज केली, आपलं उत्तर यायले 1032 कागद. हे दोन रिम अधिक दोन दस्ते अधिक दोन डझन याचं उत्तर आहे 1032 कागद. धन्यवाद.